प्रेक्षको नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपलाआवाज. आज आपण पोलीस खातंच नाही तर समाजाची मोठी डोकेदुखी ठरलेल्या एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहात. तो म्हणजे उद्योगनगरी पिंपरी चिंचवडसह राज्यात वाढत चाललेली बालगुन्हेगारी. हा विषय नुकताच पावसाळी अधिवेशनात शहरातील आमदार अमित गोरखे यांनी उपस्थित केला. त्यांनी त्याकडं सरकारचं लक्ष वेधलं, एवढंच नाही तर त्यावर तातडीने उपाययोजना करा अशी मागणी केली. शहरात या महिन्यात आत्तापर्यंत अशा तीन घटना घडल्या. चार दिवसापूर्वी एस एन बी पी शाळेत बारावीतल्या एका मुलानं आपल्या मित्रावर म्हणजे आपल्याच वर्गातल्या दुसऱ्या सहकार्यावर चक्क डोक्यात हातोडी घातली, त्यामुळे त्याला सोळा टाके पडले. ही घटना ताजी आहे नाही तोच दोन दिवसापूर्वी पिंपळे सौदागरला शाळेत सातवीतल्या मुलात भांडणं झाली. त्यात एका मुलानं दुसऱ्या मुलावर रॉड तथा बोथट तलवारीसारख्या हत्यारानं हल्ला केला, त्यात त्याला चार टाके पडले. एकूणच ही बालगुन्हेगारी का वाढली अचानक, त्यामागं कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय करता येतील याविषयी आज आपल्या स्टुडिओत चर्चा करण्यासाठी आले आहेत नुकतेच म्हणजे जून अखेर सेवानिवृत्त झालेले सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विवेक मुगळीकर. आणि मुख्य म्हणजे त्यांनी शहरात काम केलं असल्यामुळं त्यांना इथली गुन्हेगारी विषयी अतिशय चांगली माहिती आहे. डॉक्टर मुगळीकर साहेब, मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद.
शहरातच नाही तर राज्यभरात वाढत चाललेल्या ह्या बालगुन्हेगारीविषयी तुम्ही काय सांगाल?
तुमचं म्हणणं अगदी खरं आहे की पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये तर आहेच, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये बालगुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
हो.
त्याचं प्रामुख्याने कारण आहे की जिथं औद्योगिकरण जास्त झालेलं आहे, समजा पिंपरी चिंचवड शहर आपण घेऊया.
हो,
पिंपरी चिंचवड शहराचं औद्योगिकरण झालं होतं आणि त्यावेळी औद्योगिकरणाच्या वेळेमध्ये जे कामगार लोक होते त्या कामगार लोकांची वस्ती आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर होती आणि कामगार लोकांच्या वस्तीचं हळूहळू झोपडपट्टीत त्याचं परिवर्तन झालं आणि त्यामुळं झोपडपट्टी बेसुमार या पिंपरी चिंचवड शहरात वाढलेली आहे.
रूपांतर. हो.
आता मी पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना पिंपरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अठ्ठावीस झोपडपट्ट्या होत्या. बऱ्याच झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचं कामसुद्धा सुरू आहे, परंतु ह्या झोपडपट्टीतील जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये मुख्यत्वे बेरोजगारी, बेरोजगारीचा मुख्य स्रोत जो आहे तो जे कामगार या कामगार नगरीमध्ये काम करत होते त्यांचे बरेचसे का कामगार बेकार झाले आणि बेकार झाल्यानंतर त्यांची पुढची पिढी आहे त्या पुढच्या पिढीच्या हाताला काम नव्हतं. काम नसल्यामुळे ही जी पुढची पिढी आहे ती संस्कारहीनसुद्धा झालेली आहे.
असं.
म्हणजे त्या झोपडपट्टीत राहून जे संस्कार आज मिळायला पाहिजेत ते संस्कारसुद्धा आज त्यांना मिळत नाहीत. गरिबी आहे, पुरेसं शिक्षण नाही, शिक्षणाचा अभाव हे सुद्धा या बालगुन्हेगारीचं प्रामुख्याने कारण आहे. गरिबी, त्यानंतर शिक्षणाचा अभाव आणि वाढता सोशल मीडियाचा प्रभाव. आज आपण पाहतो की सोशल मीडिया सोशल मीडियावर आपल्याला प्रसिद्ध व्हायचं आहे, फेमस व्हायचं आहे, तर काय करायला पाहिजे?
बरोबर.
मग त्याचे समवयस्क मुलं जे आहेत त्यांनी अगोदर काय केलं होतं, चला हा तोडफोड, हा जो पॅटर्न तोडफोडीचा आहे, जाळण्याचा आहे, हा फक्त पिंपरी आणि पुणे चिंचवडमध्येच, पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्येच खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येतो.
बरोबर. वाहनांची तोडफोड.
मी आता ब मीरा भाईंदरला नोकरी केली, मराठवाड्यात नोकरी केली, परंतु अशा प्रकारची गुन्हेगारी पद्धत ही त्या ठिकाणी कुठलीच नाही. फक्त हा पॅटर्न पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्येच प्रचलित आहे. त्याचं कारण आहे ह्या औद्योगिकरणामुळे झालेली वाढलेली बेरोजगारी आणि बेरोजगारीत तयार झालेल्या झोपडपट्टी आणि झोपडपट्टीतील जी मुले आहेत त्यांच्यामध्ये प्रबोधनाचा अभाव, शिक्षणाचा अभाव आणि सोशल मीडियाचा वाढता प्रभाव, या सगळ्या गोष्टीचा समुच्चय त्यांच्या गुन्हेगारीकडे प्रवृत्त होण्यासाठी झालेला आहे आणि त्यामुळं ही मुलं जी आहेत ती गुन्हेगारीकडे प्रवृत्त होत आहेत.
तुम्ही आत्ता मुद्दा मांडलात की संस्काराचा, तर मला फक्त हेच विचारायचं आहे, मग आजकालच्या आणि दोन मुद्दे तुमचे खूप महत्त्वाचे, एक तर सोशल मीडियाचा प्रभाव त्यांच्यावर पडतोय किंवा आपल्याला लगेच फेमस व्हायचं आहे. हा जो संस्काराचा मुद्दा आहे, तर मला यात हे म्हणायचं आहे की पालक कुठेतरी कमी पडतायत आपल्या मुलांवर असे संस्कार करण्यात किंवा त्यांच्याकडं लक्ष पुरेसं न दिल्यामुळे ते चुकीच्या मार्गाला लागलेत असं म्हणता येईल का?
आता आपण आपली पिढी पाहतोय, आपल्या पिढीमध्ये आपण श्यामची आई पुस्तक वाचलं आहे सर्वांनी, श्यामच्या आईचा सिनेमासुद्धा पाहिलेला आहे.
हो.
ते श्यामच्या आईनं ज्या श्यामवर जे संस्कार दिले होते ते संस्कार आज कुठं पाहायला मिळतात आपल्याला?
नाही.
श्यामची आई आज श्यामची मम्मी झालेली आहे आणि ही मम्मी मुलांवर संस्कार करायच्याऐवजी आपलं जो फ्रीडम आहे किंवा आपलं जे जीवन आहे ते आपलं जीवन जगते आणि त्या जीवन जगताना ह्या मुलांकडे दुर्लक्ष होतं आहे. आज तुम्ही पाहताय लहान मुलं असतील, अगदी चालायला लागलेली एक वर्षाची दोन वर्षाची मुले मोबाईल अगदी सहजतेनं हाताळतायत, ऑपरेट करतायत. त्याचं कारण आहे आपणच. आपली आई, आपले वडील, मुलगा रडतोय, दे त्याच्या मोबाईल हात हातात, मग तो मोबाईलवर गाणे ऐकतो, कार्टून ऐकतो, मग त्याला काहीतरी वेगळं ऐकल्याचा पाहिल्याचा आनंद मिळतो आणि मग ती त्याची हळूहळू सवय बनत जाते.
मुलगा रडतोय, दे टी व्हीवर कार्टून लावून, तो कार्टून बघत बसतो. कार्टून बघता बघता गेम खेळतो आणि गेम खेळ खेळता अशा गेमच्या ट्रॅपमध्ये तो अडकतो की काही चांगल्या अधिकाऱ्याच्या मुलांनी आत्महत्या केलेली आहे.
त्याच्यातून व्यसन.
म्हणजे अशा प्रकारचं जे सोशल जे तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञान हे जेवढं आपल्याला चांगलं आहे तेवढंच मारक आहे. तंत्रज्ञानाचा कसा चांगल्या प्रकारे उपयोग करावा हे आपण आपल्या मुलांनासुद्धा शिकवायला पाहिजे. आपण जर मुलांना त्या तंत्रज्ञानाचा आहारी जाऊ दिलं किंवा तंत्रज्ञानात काय वाईट काय चांगलं हे निवडायची तुम्ही त्यांना संधी दिली नाही किंवा त्यांना बुद्धी दिली किंवा त्यांचे संस्कार केले नाहीत तर ते तेवढ्याच पद्धतीनं ते अगदी वेगाने विनाशाकडे जातील. म्हणून संस्कार आपले हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. संस्कार करताना social media, mobile, T V इथं काय चाललं आहे ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे पाहायच्या आणि कोणत्या गोष्टी पाहायच्या, कोणत्या नाही पाहायच्या, कोणत्या गोष्टी वाईट असतात. जसं आपण मुलींना शिकवतो गुड टच बॅड टच, त्याच पद्धतीनं गुड मीडिया आणि बॅड मीडिया हे शिकवणं अत्यंत गरजेचं आहे.
हो, बरोबर, बरोबर, येस. म्हणजे याच्यात पालकांची भूमिका महत्त्वाची आहे. ह्या जोडीने त्यांनी आणखी काय करणं अपेक्षित आहे आपली मुलं वाया जाऊ नयेत म्हणून?
पालकांनी मुलांना जे आपले जुन्या काळात आपण ज्या पिढीत घडलो त्या पिढीतले जे संस्कार असतील, पॉझिटिव्ह थिंकिंग जे आहे ते थिंक पॉझिटिव्ह थिंकिंग द्यायला पाहिजे. सोशल मीडियाचा आणि मग माध्यमांचा अगदी मर्यादित वापर, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं नाही, तुम्हाला समज येत नाही, तुमची बुद्धी स्वतंत्रपणे तुम्ही काम करू शकत नाही, तोपर्यंत ह्या सर्व संसाधनाचा मर्यादित वापर करून जेवढं आपल्या प्रगतीसाठी आवश्यक आहे तेवढ्याच गोष्टी घेणे आणि जे आपल्याला प्रगतीस मारक आहे त्या गोष्टी सोडून देणे, हे जर आपण आपल्या मुलांना शिकवलं, मुलांवर चांगले संस्कार केले, मुलगा आपला काय करतोय, कुठं जातोय, सोशल मीडिया आहे त्याचा, सोशल मीडियावर तो काय पोस्ट करतोय, ह्या सगळ्या गोष्टीकडे पालकांनी सजगतेनं जागरूकतेनं पाहणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
आपण पाहतो पिंपरी चिंचवडमध्ये रावण गँग, ही गँग, ती गँग, आणि ते असे रील्स बनवून टाकतात सोशल मीडियावर की त्यामुळं एक प्रकारची दहशत त्या सोशल मीडियावर निर्माण होते आणि मग त्यांना त्या दहशतीचंच गंमत वाटू लागते, त्या दहशतीचंच त्याला वाटतं आपण नायक आहोत.
हो हो,
ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. त्यासाठी पालकांनी सजग राहणं आणि या गोष्टीला कंट्रोल करणं, ते नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा म्हटला की सोशल मीडियावरचा मर्यादित वापर झाला पाहिजे. म्हणजे त्याचा सध्या जो काय अतिरेकी वापर होतोय, म्हणजे विधायक त्याचा जो व्हायला पाहिजे तो विघातक वापर हो होतोय, हा तुमचा खूप मुद्दा मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे. मी प दुसऱ्या अशा प्रश्नाकडे येणार आहे की मला हे आता खूप चिंता मलाच नाही म्हणजे समाजाला आणि पोलिसांच्या दृष्टीने ती डोकेदुखी झालीत की शाळा कॉलेजातली मुलं गुन्हे करू लागलीत. गुन्हे करू लागलीत म्हणजे खून, खुनाचा प्रयत्न आणि अगदी गंभीर दुखापत. आता दोन घटना मी तुम्हाला सांगितल्या आत्ताच्या शाळा आणि कॉलेजची, म्हणजे एस एन बी पी आणि विभोर जी शाळा आहे पिंपळे सौदागरची, तर का बरं ही लहान लहान मुलं, कालची सातवीतली मुलं, ती बारावीतली मुलं, दहावीतली मुलं, नववीतली मुलं, का बरं अशी म्हणजे तलवार म्हणा, हातोडा म्हणा, एवढा घातक हत्याराचा वापर करून गंभीर गुन्ह्याकडे का वळू लागले? कारण दिघी आणि चिखली ह्या पोलीस स्टेशनमधल्या खुनाच्या गुन्ह्यात अल्पवयीन पकडले गेलेत, तर का बरं हे झालं हा प्रकार?
थोडं याला वैज्ञानिक कारण कारणीभूत आहे. जी पौगंड अवस्था आहे, जी अडोल्सन्स एज ज्याला म्हणतात, त्याला आपण मॅच्युरिटी एज म्हणतो किंवा वयात येणं मुलं, ह्याचं वय जे आहे आपल्या काळामध्ये जे होतं मग चौदा नंतर पंधरा सोळा, ते आता वय कमी होत गेलेलं आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर. हो हो,
वाढत्या ज्ञान जे मायाजाल आहे, इंटरनेटचं मायाजाल आहे, तुमचं सोशल मीडिया आहे, ह्या सगळ्यातून जे ज्ञान मिळत चाललं आहे त्यांना कमी वयामध्ये, त्याच्यामुळं जे ॲडोल्सन्स एज आहे ते कमी होत चाललं आहे. आणि ॲडोल्सन एज बारा तेरा वर्षाची मुलं, बारा तेरा वर्षात आता मुलं जवळपास मॅच्युरिटीला येत आहेत, म्हणजे ॲडोल्संट एज त्यांचं अटेन होतं आहे.
अगदी अगदी.
आणि त्या एजमध्ये टेस्टोस्टेरॉन जो असतो संप्रेरक, तो त्यांच्यामध्ये जास्त असतो आणि मुलीमध्ये इस्ट्रोजन असतं मुलांमध्ये.
हो हो,
आणि तो टेस्टोस्टेरॉनमध्ये एकदम हाय लेवल एनर्जी असते. ती एनर्जी जर विधायक मार्गाला लागली तर ती चांगलं होतं आणि ती एनर्जी जर विघातक मार्गाला लागली तर त्याचा विनाश होतो.
चांगलं आहे.
या पद्धतीचं हे चालू आहे.
बरोबर,
आणि आपण पाहतो, तुम्ही कुठलंही चॅनल लावा, क्राईम जो आहे, गुन्हा आहे, गुन्ह्याच्या बातम्यांना आवाजही महत्त्व दिलं जातं आहे.
खरं आहे, खरं आहे.
अगदी भडक बातम्या द्यायची स्पर्धा, गळेकापू स्पर्धा या मीडियामध्ये लागलेली आहे.
अगदी अगदी बरोबर.
तुम्ही वृत्तपत्र पहा, वृत्तपत्रातसुद्धा क्राईमच्या बातम्यांना
सबसे पहले सबसे तेज, सबसे पहले सबसे तेज, त्या नादात महत्त्व आहे.
हां क्राईमच्या बातम्यांना जास्त महत्त्व झालं आहे. आणि चित्रपटामध्ये सुद्धा गुन्हेगारीचं उदात्तीकरण केलं जातं आहे.
हिंसा,
म्हणजे ही तुमच्या सतत कानावर आणि डोळ्यांवर हे सतत ह्या गोष्टी जर आदळत राहिल्या तर आपोआप माणूस माणसाला त्या गोष्टीचं काही भीतीच वाटणार नाही. उद्या एखाद्या मर्डर करताना सुद्धा त्याला मर्डर करतोय आपण अशी भीती वाटणार नाही. कारण हे सतत गुन्हे गुन्हे आजूबाजूला घडणारे सगळे परिस्थिती, ही सगळी गुन्हेगारी जर तुमच्या डोळ्यासमोर आणि कानावर आदळत असेल तर तो तुम्ही गुन्हेगारीकडे वळणारच.
बरोबर,
म्हणून ह्या गोष्टी आपण जे चॅनल्स आहेत, वृत्तपत्र आहेत, क्राईम ज्या ज्या घटना आहेत त्यांना आपण किती महत्त्व द्यायचं हे त्यांनी त्याच्यात मर्यादा घालून द्यायला पाहिजे.
बरोबर. एक सीमारेखा आखली पाहिजे, त्या मर्यादेत त्यांनी ते दिल्या, त्याचं उदात्तीकरण थांबवलं तर मग अशा प्रकाराला आळा बसेल असं तुमचं म्हणणं आहे.
तर
मला आणखी एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की जे काही गुन्हेगार असतात, म्हणजे मेजर गुन्हेगार असतात, सराईत असतात, त्यांना आपण तडीपार करतो, त्यांना मोक्का लावतो, त्यांची टोळी असेल तर अशा कारवाया करतो, अटक करतो, जेणेकरून त्यांना ते डिटरंट होतील किंवा त्यांच्या गुन्ह्यांना आळा बसतो. परंतु बालगुन्हेगारांच्या बाबतीत पोलिसांना हे करता येत नाही, त्यांची कस्टडी घेता येत नाहीत, कस्टडीत त्यांचा तपास करता येत नाहीत, पोलिसांना आपला त्यांना हिसका दाखवता येत नाही, म्हणून बालगुन्हेगारी वाढली असं म्हणाल, सांगाल?
आपल्या भागात तुम्ही म्हणताय ते काही अंशी बरोबर आहे, कारण आपल्या भागामध्ये राजकारण आणि गुन्हेगारीकरण यांचं साटलोटं असतं आणि गुन्हेगारी करताना कमी वयाचे मुलं वापरली जातात की जेणेकरून कायद्याचा त्यांना जाच होऊ नये, कायद्यापासून त्यांना संरक्षण मिळावं.
हं. बरोबर. हो. बरोबर. करेक्ट.
कारण आपण पाहतो की बालगुन्हेगारांना अटक करता येत नाही पोलिसांना, त्याच्यामुळं ते संरक्षण त्यांना मिळतं.
हो.
आणि जी त्यांचे जे आता सिनियर झालेले असतात, म्हणजे त्या बालगुन्हेगारांचे जे आता मॅच्युअर झालेले असतात, जे आता मेजर झालेले असतात किंवा जे अठरा वर्षाच्या पुढे गेलेले असतात, त्यांचा आदर्श ह्यांच्यासमोर असतो.
हो. बरोबर. करेक्ट.
मग तो आदर्श घेऊन तेही हे गुन्हे करायला प्रवृत्त होतात. त्यांना ही कवच कुंडल मिळतात की आम्ही बालगुन्हेगार आहोत, आम्हाला पोलीस अटक करू शकत नाही, आम्हाला पोलीस मारू शकत नाही, आम्हाला पोलीस आमच्यावर काही म्हणजे ॲडव्हर्स ॲक्शन घेऊ शकत नाही. त्यामुळं ही बालगुन्हेगारी या भागामध्ये, पिंपरी चिंचवड भागामध्ये अधिकच फोफावली आहे, हे इथं मी खेदानं नमूद करतो.
नाही, मला एक आणखी विचारायचं म्हणजे अशी माहिती मिळते ना, असं तपासात पोलिसांच्या सुद्धा हे बालगुन्हेगारांचं जे काही निरीक्षण पोलिसांचं असं नोंदवलेलं आहे की काही सराईत गुंड आहेत किंवा गुन्हेगार आहेत, ते आपण अडचणीत येऊ नये म्हणून ह्या बालगुन्हेगारांचा प्यादं म्हणून वापर करून त्यांच्यामार्फत गुन्हे घडवून आणतात असं कळतंय, समजतंय, असं तुम्हाला होईल किंवा होतंय असं तुम्हाला शक्यता?
नाही, अगदी बरोबर आहे. हे असं असंच आहे की ही जी आता पूर्वीचे गुन्हेगार, बालगुन्हेगार आता जे मॅच्युअर झालेले असतात ते गँग तयार करतात आणि या गँगमध्ये जी बाल बाल आपलं बालक आहेत विधी संघर्षित, त्यांना आपण अल्पवयीन मुलांना त्यात गँगमध्ये सामील करून घेतात आणि त्यांच्या माध्यमातून गुन्हे करतात.
हो. हां, अल्पवयीन गुन्हेगार.
मग त्याच्यामध्ये भरपूर गुन्ह्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्या भागामध्ये दहशत करणे, तिथून खंडणीसाठी त्या भागामध्ये दहशत निर्माण करणे, अवैध मालमत्तेवर कब्जा करणे, अशा बऱ्याच प्रकारचे गुन्हेगाराचे स्वरूप आहे.
बरोबर.
आणि त्यासाठी त्या या लहान मुलाचा ते नक्कीच वापर करून घेतात आणि त्यांनासुद्धा झटपट पैसा मिळतो आहे, झटपट प्रसिद्धी मिळते, हे एक डोक्यामध्ये खूळ भरलेलं असतं.
इझी. बरोबर.
आणि या सर्व गोष्टीची ट्रायल आता एक काही तपासामध्ये तोडफोडीच्या, जाळपोळीच्या मला आम्हाला लक्षात आलं की त्या भागामध्ये ट्रेनिंग आहे बाबा, हे दादा किंवा हिरो बनायचं किंवा त्या भागामध्ये भाई बनायचं जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंगची सुरुवात ही तोडफोडीपासून होते, जाळपोळीपासून होते.
हं. हं. हं, हं. असं.
तुम्हाला भाई बनायचं असेल तर तुम्ही ह्या गाड्या तोडा, तुम्ही हे दा करून दाखवा, असं त्यांना पेटवलं जातं, त्यांना प्रोव्होक केलं जातं.
हं.
मग त्या अनुषंगानं मग ते मुलं डेअरिंग डेअरिंग दाखवायसाठी मग हे गाड्या जाळणे वगैरे प्रकार करतात आणि ही सगळी मॅक्झिमम अल्पवयीन मुले असतात आणि ही एकदा त्या चक्रामध्ये सापडल्यानंतर ती गुन्हेगारीकडे ओढली जातात.
बरोबर.
परंतु यामध्ये एक पिंपरी चिंचवड पोलिसांचा छान उपक्रम त्यांनी केला आहे की ही जी गुन्हेगार मुले आहेत, म्हणजे विधिसंघर्षित बालक आहेत, अल्पवयीन मुलं आहेत, तर हे विधिसंघर्षित बालकांना त्यांनी फुटबॉल फुटबॉल जे आहे फुटबॉल खेळण्यासाठी प्रेरित केलेलं आहे.
हं.
फुटबॉलची टीम तयार केलेली आहे आणि ती टीम घेऊन ते वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. आज बरेचसे मुलं जे आहेत त्यांची एनर्जी जी आहे, मी तुम्हाला आत्ताच म्हणलं की ॲडल्ट्स,
मला वाटतं कृष्णप्रकाश सी पी असताना त्यांनी तो उपक्रम किंवा त्यांनी ती दिशा द्यायचा प्रयत्न सुरू केला असा मला वाटतं गुन्हेगारांना.
हां, आता माननीय चौबे सरांच्या काळामध्ये खूप प्रगती झालेली आहे त्या काळामध्ये.
त्यां हो हो हो.
आणि झुंड नावाचा अमिताभ बच्चनचा सिनेमाही होता, त्यावरून ही सगळी प्रेरणा घेतली गेलेली आहे आणि त्या पद्धतीनं एक चांगलं कामकाज या भागामध्ये चालू आहे. त्यानंतर एक उभरते गुन्हेगार म्हणजे जे गुन्हेगारीकडे वळू शकतात, म्हणजे त्यांच्या मना मनामध्ये चलबिचल आहे, गुन्हेगारीकडे जाय जायबद्दल त्यांच्या मनाचा कल आहे, असे मुलं हुडकून शोधून त्या मुलांची यादी बनवून त्या मुलांना बोलवून त्यांचं व्यवस्थित त्यांना प्रबोधन करून तर त्यांच्या गुन्हेगारीपासून प्रवृत्त करण्यासुद्धा कामकाज पिंपरी चिंचवडमध्ये चालू आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखाद्या विशिष्ट विभागामध्ये काही मुलं फॉलोअर्स असतात गुन्हेगाराची, त्यांना शोधून काढायचं आणि त्यांना पोलीस स्टेशनला बोलवायचं, त्यांना त्यांची घरची परिस्थिती काय, त्यांना काय शिक्षण आहे का नाही, काय रोजगार आहे का नाही, ह्या सर्व गोष्टीचा पोलिसांनी विचार करून त्यांना त्या विधायक गोष्टीकडे कसं वळवता येईल हा एक उपक्रम इथं चालू झालेला आहे, तो सुद्धा खूप चांगला आहे.
सोशल मीडियामुळं ह्या बालगुन्हेगारीला हातभार लागतो असं स्वतः आमदार जे आपले शहरातले अमित गोरखे त्यांनी विधान परिषदेत सांगितलं. तर ह्या मुद्दा किंवा हे जे काही संकट आहे किंवा हे कारण तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
नाही, एक सोशल मीडियाच हा कारणीभूत नाही, तो एक घटक आहे. सोशल मीडिया हा एक घटक आहे. फक्त सोशल मीडियानंच गुन्हेगारी वाढते किंवा हे ह्या मुद्दा तेवढासा बरोबर नाही. सोशल मीडिया हा घटक आहे, त्याच्यात पुष्कळ गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. तुमचं मानसिक आरोग्य कसं आहे त्याकडे असतं. तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये तुम्हाला वाढीसाठी उपयुक्त काही आहे का, तुमच्यावर काय तिथं संस्कार होतात, आजूबाजूची मुलं समवयस्क काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात.
हो,
आता अलीकडच्या काळामध्ये ड्रग्सची नशा सुरू झालेली आहे, त्या कारणाने मुलं गुन्हेगारीकडे वळत आहेत.
बरोबर.
म्हणजे हे एक कारण आहे सोशल मीडिया, त्याच्यात पुष्कळ कारणं त्यामध्ये अंतर्भूत आहेत.
ही जी काही वाढलेली आहे सध्या गुन्हेगारी आणि पालकांचा असं नाही, समाज नाही तर पोलिसांची सुद्धा डोकेदुखी झालेली आहे, तर ती रोखण्यासाठी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या दृष्टीने तुम्ही अगदी एक अनुभवी पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून रिटायर झाला, तर तुम्हाला काय वाटतं काय उपाययोजना केली पाहिजे की ज्याच्यामुळे ती आटोक्यात येईल किंवा ती करण्यासाठी सरकारकडून काय तुमच्या अपेक्षा आहेत? म्हणजे जसं बालगुन्हेगारीचं वय हे अठराहून सोळा करण्याची मागणी झाली, तर तीसुद्धा तुम्हाला कितपत योग्य वाटते आणि ती केली तर बालगुन्हेगारी कमी होईल असं वाटतं का?
तुमचं अगदी बरोबर आहे. आता पौगंडावस्था जी आहे, अडोल्सन्स एज जे म्हणतात, ते कमी झालेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं जी सोळा वर्षाची जी चर्चा आहे ती अगदी मला माझ्या दृष्टिकोनातून आता समाजात वावरताना आम्हाला लक्षात येतं की सोळा वर्षाचं अठराच्या ऐवजी सोळा वर्षाचं वय हे अल्पवयीन मुलांसाठी करणं अत्यंत चांगला निर्णय राहील.
हं. बरोबर.
कारण तो आपलं पौगंडावस्था किंवा मॅच्युरिटीची एज ज्यावेळी कमी होते त्यावेळी मुलांची समज लवकरच येते आणि काय चांगलं काय वाईट हे त्यांना कळू शकतं आहे सोळाव्या वर्षी.
हं, हं. बरोबर.
त्यामुळं सोळा वर्षे योग्य आहे असं माझं मत आहे. आणि बालगुन्हेगारी जी आहे ती कमी करण्यासाठी ज्या उप उपाययोजना आहेत की महत्त्वाचं आहे की पालक आणि समाज,
हं.
समाजानं सुद्धा जे मुलं काय करतात काय नाही याकडं लक्ष ठेवलं पाहिजे. किंवा हा माझा मुलगा नाही, हा कोणाचा मुलगा आहे मला माहीत नाही, तो एखादं वाईट कृत्य करत असेल तर समाजातल्या व्यक्तीनं त्याला जाऊन तिथं विचारणा का केली पाहिजे.
हं. हं.
असं आता होताना दिसत नाही. पूर्वीच्या काळी बाजूचा आपला मुलगासुद्धा कुठं दिसला तर त्याला शेजारचे विचारायचे, बाबा कुठं तू आज इकडं कसं काय, ही जी भीती होती ती भीती आज राहिलेली नाही.
बरोबर. करेक्ट.
आज कोणाला म्हणजे मुलांना कोणी विचारत नाही तुम्ही काय करताय, कुठं जाताय, काय होतंय.
बरोबर.
स्वतःच्या आईवडील आईवडिलांनीसुद्धा त्यांच्या सोशल मीडिया जो आहे वापरतात, मोबाईल वापरतात, त्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आपली मुलं काय करतात काय नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर जिथं जी झोपडपट्टी एरिया आहे किंवा स्लम एरिया आहे, जे आता अल्पवयीन तिथून अल्पवयीन विधी संघर्षित बालक तयार व्हाय तयार होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणीसुद्धा पोलीस आणि जे एन जी ओ आहेत त्या एन जी ओनी तिथल्या मुलांचं प्रबोधन केलं पाहिजे, तिथल्या पालकांचं प्रबोधन केलं पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर.
त्यांना पोषक असं व्यवसायाच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं पोषक असं वातावरण निर्माण केलं पाहिजे. आणि ज्यांचा कल गुन्हेगारीकडं आहे त्यांना शोधून काढून त्यांना व्यवस्थित शिक्षण किंवा रोजगार ह्या दोन पर्याय त्यांना दिले पाहिजेत.
हं.
आणि ही जी एनर्जी आहे, जसं आज फुट त्यांनी फुटबॉलची टीम तयार करतात, असे काही स्पोर्ट्सच्या माध्यमातून सुद्धा ती एनर्जी आपल्याला चा विधायक दृष्टी विधायक दृष्टीकडे वळवता येते.
तिकडे वळवली पाहिजे. बरोबर.
आज आपण पाहतो बालेवाडीसारखं स्पोर्ट्स स्टेडियम आपल्या इकडं आहे.
हां.
या मुलांमध्ये प्रचंड एनर्जी असते आणि ती एनर्जी आपण खेळाकडे का वळवू शकत नाही? ज्यातला एखादा चांगला क्रिकेट खेळू शकेल, एखादा फुटबॉल खेळू शकेल, एखादा चांगला हॉकी खेळू शकेल, असे वेगळे मैदानी खेळ हे मुलं खेळू शकतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहणं गरजेचं आहे. केवळ आपण नकारात्मक दृष्टिकोन न ठेवता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून यांच्याकडे पाहिलं तर नक्कीच बालगुन्हेगारी आटोक्यात येईल. केवळ कायदा कायद्याचा वापर करून किंवा कायद्याचा अंमल करून किंवा गुन्हे दाखल करून ह्या हा प्रश्न सुटणार नाही.
हं.
त्याला समाजानं या गोष्टीचा दखल घ्यायला पाहिजे, अशासकीय संस्थांनी या गोष्टी दखल घ्यायला पाहिजे, पोलिसांनी दखल घ्यायला पाहिजे आणि माध्यमांनीसुद्धा या गोष्टीवर विचारमंथन घडवून आणायला पाहिजे की आपण किती क्राईमच्या आहारी जातोय, गुन्ह्याच्या किती गुन्हे रिपोर्टिंगच्या किती आहारी जातोय, हे सुद्धा कंट्रोल करायला पाहिजे.
बरोबर. करेक्ट करेक्ट.
आणि पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या माध्यमातून मांडल्या पाहिजेत, जेणेकरून हे सर्व जो भविष्यातील मुलं आहेत, जी त्यांना आपण भारताचे शिल्पकार म्हणतो, ही जी लहान मुलं आहेत ती शिल्पकार आहेत पुढचे भारताचे, तर त्या शिल्पकारांना पुढचं भारताचं शिल्प घडवण्यासाठी जे हात आपण देतोय त्या हातांनी आपल्याला चांगलं घडवायचं आहे, वाईट घडवायचं नाही.
बरोबर आहे. भावी नागरिक आहेत ते. घडवलं पाहिजे.
त्या दृष्टिकोनातून सर्व सं सर्वांनी मिळून एकत्र येऊन जर काम केलं तर नक्कीच ही गुन्हेगारी संपुष्टात येईल असा माझा आशावाद आहे.
खरं आहे. तुम्ही अगदी व्यवस्थित विवेचन केलं की समाजाकडून सुद्धा तुम्हाला काय अपेक्षा आणि पालकांकडून आणि संस्कारसुद्धा. तर यात फक्त जसं तुम्ही गरज प्रतिपादित केली की अठरावरून सोळा वय करावं किंवा किमान सोळा म्हणजे चौदा, आता कारण पौगंडावस्था खूप कमी वयात यायला लागली, आपल्या वेळचं वेगळं आणि आत्ता मुलांना समज म्हणा, सोशल मीडिया म्हणा, सगळ्यामुळं ती येऊ लागलेली आहे. जर कायद्यात त्यासाठी बदल करावा लागणार आहे तर मग सरकारकडून तुमची काय अपेक्षा असेल? समजा ह्या प्रश्नावर, ह्या प्रश्नाला आळा घालण्यासाठी सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा करू शकता?
नाही, सरकारने जशा पिंपरी चिंचवडने पिंपरी चिंचवड पोलिसांनी जसं फुटबॉल टीमची योजना राबवली, अशा वेगवेगळ्या योजना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ज्या लहान जे अल्पवयीन मुलं आहेत, जे अल्पवयीन मुलं वळू शकतात गुन्ह्याकडे, त्यांना त्यांची आयडेंटिफाय करून त्यांचा जो प्रबोधन करण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा पोलीस खात्यात उभारा किंवा समाज कल्याण खात्यातर्फे अशी एक स्वतंत्र यंत्रणा तयार करायला पाहिजे की जेणेकरून ही मुलं परत त्या विश्वाकडे वळणार नाहीत.
हं.
त्यांना त्यांच्यासाठी शिक्षणाची पुरेशी सोय, बऱ्याच जणांकडे गरिबीमुळं ते शिक्षण घेऊ शकत नाहीत, बऱ्याच जणांमुळे गरिबीमुळं व्यवसाय करू शकत नाहीत, तर अशांना शिक्षण, शिक्षणा ज्यांचं शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांना शिक्षण, ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे व्यवसाय, ज्यांना खेळाची आवड आहे त्यांना खेळ, अशा मुलांना आपण त्यांची ओ आयडेंटिफाय करून त्यांची ओळख पटवून त्यांना अशा विधायक गोष्टीकडे वळवण्यासाठी शासन स्तरावर एक योजना बनणं आवश्यक आहे की ज्यामध्ये समाज कल्याण खातं आणि पोलीस आपली भूमिका सक्षमपणे बजावू शकतील.
हो. प्रेक्षको, सध्या गंभीर प्रश्नाचं स्वरूप धारण केलेल्या बालगुन्हेगारीवर म्हणजे अल्पवयीन मुलांकडून होणारं गुन्हे याच्यावर डॉक्टर मुगळीकर साहेबांनी विस्तृत विवेचन केलं. बालगुन्हेगारी अचानक आत्ता का वाढली आहे त्यामागील कारणं त्यांनी सांगितले, तसेच ती रोखण्यासाठी त्यावर काय उपाय करावेत, काय केलं पाहिजेत, त्यात सरकारनं काय केलं पाहिजे, समाजाची भूमिका काय असावी, मुलांच्या पालकांनी काय केलं पाहिजे हे सुद्धा सांगितलं.
या त्यांच्या त्यांनी जे काही उपाय सुचवले आहेत त्याची अंमलबजावणी झाली आणि त्यात समाजानंही आपला वाटा उचलला तर हा प्रश्न निश्चितच कमी होण्यास मदत होणार आहे. या नोटवर आज आपण इथेच थांबूया.
एक शेवटचा माझा मुद्दा राहिला याच्यामध्ये की स्वतंत्र असं महिला व बालकल्याण खातं शासनाचं आहे, परंतु या दृष्टी या क्षेत्रामध्ये फक्त पोलीसच काम करताना दिसतात.
हो.
ह्या खात्याचा फार कमी सहभाग दिसून येतो. महिला व बालकल्याण खातं हे त्यांच्यासाठीच, मुलांसाठी निर्माण केलेलं आहे, तर त्यांचासुद्धा सहभाग यामध्ये वाढला पाहिजे.
हां.
त्यांनीसुद्धा ह्या गोष्टीकडे स्वतःहून लक्ष पुरवलं पाहिजे आणि पोलिसांसोबत एकत्रित काम करून ह्या प्रश्न सोडवता आला तर अधिक चांगला राहील.
डॉक्टर मुगळीकर साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि पुन्हा आपण अशाच एका मुद्द्यावर, विषयावर लवकरच भेटू. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.